नमस्कार विद्या शिक्षक मित्रांनो, निपुण पुणे या वेबसाईटवर आपल्याला सध्या पायाभूतचे गुण भरावायचे आहेत आणि त्यासाठी निपुण पुणे या वेबसाईटवर आपले विद्यार्थी आपल्याला जे आपल्या सध्या शाळेत कार्यरत आहेत ते सध्या आपल्याला दिसत आहेत. परंतु इयत्ता पहिलीचे विद्यार्थी असतील किंवा इयत्ता इतर इयत्तांमध्ये जे आलेले नवीन विद्यार्थी आहेत आपल्या शाळेमध्ये, त्यांची नोंद आपल्याला या पुणे निपुण पुणे या वेबसाईटवर कसे ॲड करावेत याबाबतचा व्हिडिओ आपण या याच्यामध्ये पाहणार आहोत. प्रथमतः या ठिकाणी आपल्या शाळेचं लॉग इन आपण या ठिकाणी करायचं आहे. आपल्या त्यासाठी युडायस नंबर तसेच आणि त्याचा पासवर्ड या ठिकाणी आपल्याला सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसतील आपल्याला. तसेच या ठिकाणी आपल्याला स्क्रीनच्या डाव्या बाजूला माहिती फलक आहे, त्यानंतर तुकडी व्यवस्थापन आहे, विद्यार्थी व्यवस्थापन आहे, शिक्षक व्यवस्थापन आहे आणि शिक्षक जोडा म्हणजे आपल्या वर्गांना आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यांना असाइन करायचे आहेत ही विद् माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ज्या आपण या अगोदर आपल्या इयत्तांमध्ये जे विद्यार्थी होते, पहिलीचे विद्यार्थी दुसरीला आपण प्रमोट केलेले असतीलच, दुसरीचे विद्यार्थी तिसरीला प्रमोट केलेले आहेत, तिसरीचे विद्यार्थी चौथीला प्रमोट केलेले आहेत आणि चौथीचे विद्यार्थी आपण चौथीपर्यंत जर आपल्या शाळेमध्ये वर्ग असतील तर आपण त्याच पद्धतीने त्याच ठिकाणी ठेवणार आहोत. आणि आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेले विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी आणि इतर इयत्तांमध्ये म्हणजे दुसरी असेल, तिसरी असेल, चौथी असेल, पाचवी असेल, या इयत्तांमध्ये जर नवीन विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये जर आलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांना या पोर्टलमध्ये आपण कसं ॲड करावं या संदर्भातला व्हिडिओ आपण या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. प्रथमतः लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी व्यवस्थापनामध्ये आपल्याला जायचं आहे. विद्यार्थी व्यवस्थापनामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले पहिलीचे विद्यार्थी असतील, दुसरीचे विद्यार्थी असतील, तिसरीचे विद्यार्थी, चौथीचे विद्यार्थी, तुकड्यांची संख्या दोन हजार चोवीस पंचवीसला आपल्याला प्रत्येक इयत्तेमध्ये किती विद्यार्थी होते त्याचे आकडे या ठिकाणी दिसतील. आणि आपण आता प्रमोशन केल्यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हे विद्यार्थी आपण प्रमोशन केल्यानंतर पहिलीचे विद्यार्थी दुसरीला आलेले आहेत, दुसरीचे विद्यार्थी तिसरीला आलेले आहेत, तिसरीचे विद्यार्थी चौथीला आलेले आहेत आणि चौथीचे विद्यार्थी आहेत त्याच ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. त्यांना काही कुठं प्रमोशन आपल्याला त्यांचं करायचं नाही.
यानंतर इयत्ता पहिलीमध्ये आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पंचवीस सव्वीसमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतंय की आपल्याला एकही विद्यार्थी या ठिकाणी दिसत नाही. तर तो विद्यार्थी आपल्याला त्या ठिकाणी ॲड करायचा आहे. तो ॲड आपण कशा पद्धतीने करायचा आहे तो या ठिकाणी पाहूया. इथं वरती पहा, विद्यार्थी व्यवस्थापन डॅशबोर्ड दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी टॅब दिसणार आहे. त्याच्यासमोर प्लस विद्यार्थी जोडा हा आपल्याला एक टॅब दिसणार आहे. त्या ठिकाणी आपण जर क्लिक केली तर वरती आपल्याला या ठिकाणी ॲड न्यू स्टुडंट म्हणून येणार आहे. जर आपल्याला एखादा विद्यार्थी त्याचा शोध घ्यायचा असेल, जर या अगोदर जर आपल्याला तो विद्यार्थी कुठं दाखला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तो शोधावा लागेल. अन्यथा is is the student from within the Pune district, जर आपल्याला तो पुणे डिस्ट्रिक्टचा नसेल, आपल्याला शक्यतो पहिलीचे विद्यार्थी कोणत्याही लॉग इनला कोणत्याही पोर्टलला आपण घेतलेले नाही आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण नो करायचे. नो केल्यानंतर please make a select selection out of the out of the following या ठिकाणी आपण स्टुडंट फॉर महाराष्ट्र स्टेट या ठिकाणी निवडणार आहोत आणि ह्या निवडल्यानंतर आपल्याकडं अशा पद्धतीचे स्क्रीन बोर्ड येणार आहे. आपल्याला माहिती आहे स्टुडंट सरलच्या स्टुडंट पोर्टलमध्ये आपण जे विद्यार्थी नोंदवत होतो ते विद्यार्थी नोंदवल्यानंतर त्यांचा student I D Saral I D पडत होता. त्याच पद्धतीनेचा एक सरलचा प्रत्येक विद्यार्थी, समजा माझ्या शाळेमध्ये बारकी वसई शाळे शाळेमध्ये सहा विद्यार्थी या ठिकाणी सात विद्यार्थी मला त्यांच्यामध्ये भरायचे आहेत. मग या प्रथमतः मी या दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस माझ्या शाळेचा जो युडायस आहे सत्तावीस पंचवीस झिरो सात एकशे सत्याहत्तर झिरो सहा हा युडायस नंबर आपण टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर तीन शून्य देऊन एक एक नंबरचा आहे पहिल्या विद्यार्थ्याला आपण एक हे देणार आहोत. त्याचा स्टुडंट I D आपणच तयार करणार आहोत. त्या ठिकाणी आपण तो स्टुडंट I D त्याचा तयार केलेला आहे. त्या ठिकाणी त्याच्याखाली त्याचं नाव आपल्याला संपूर्ण लिहायचं आहे. तर या ठिकाणी आरुष सचिन गारे हा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचा आपण या ठिकाणी भरणार. त्याचा जेंडर जो आहे, जो मेल आहे फिमेल आहे, या ठिकाणी आपण तो घेणार, मेल आहे. त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख या ठिकाणी आपण टाकणार आहोत. जन्मतारीख जे कॅलेंडर जे आलेलं आहे ते कॅलेंडरमधून आपण निवडून त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तो समजा आपल्याला त्याची जन्मतारीख आहे दोन हजार एकोणीसमधली, एकोणीस सिलेक्ट केलं, महिना आहे फेब्रुवारी, महिना फेब्रुवारी घेतला आणि चौदा फेब्रुवारी त्याची जन्मतारीख आहे ती आपण इथं सेट केलेली आहे. त्यानंतर त्याला कितवीमध्ये घ्यायचं आहे, त्याची इयत्ता इथं पहिली, दुसरी, तिसरीमध्ये कितवीला आलेला आहे, तो पहिलीला आलेला आहे. या पद्धतीने आपण इयत्ता त्या प्रत्येक विद्यार्थ्याची, नवीन विद्यार्थी जो आलेला आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याची आपण अशा प्रकारची इयत्ता आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. टाकल्यानंतर त्याची डिव्हिजन आपल्याला जी एक आहे ती टाक घ्यायची. त्यानंतर त्याचं मीडियम जे आहे सिलेक्ट मीडियम, आपलं मराठी मीडियम आहे, सर्वांनी मराठी मीडियमच घ्यावं. त्यानंतर कॅटेगरी, त्याची कॅटेगरी जी आहे तो समजा एस टी कॅटेगरीचा आहे त्या ठिकाणी, आणि त्याचा रोल नंबर, रोल नंबर हा आपल्याला एक टाकायचा, पहिला विद्यार्थी भरतोय म्हणून आपण अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थी आपण या ठिकाणी ॲड करून घेणार आहोत. आणि घेतल्यानंतर इ-, इकडे पहा, आपण या पद्धतीने पंचवीस सव्वीसमध्ये आपल्याला इयत्ता पहिलीचा जो विद्यार्थी आहे, इयत्ता पहिली तुकडी एक, चोवीस पंचवीसला पाच विद्यार्थी होते आणि या ठिकाणी पंचवीस सव्वीसला एक विद्यार्थी आलेला आहे. या प्रकारे आपण त्या ठिकाणी प्रत्येक पहिलीचा असेल आणि तसेच इयत्ता इतर इयत्तांमध्ये आलेले जे काही विद्यार्थी आहेत त्या इतर इयत्तांमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांची नोंद पुणे मुख्याध्यापक पोर्टलला निपुण पुणेच्या त्या आपण असे या पद्धतीने आपण ॲड करणार आहोत. सगळे विद्यार्थी याप्रमाणे ॲड झाल्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी पंचवीस सव्वीसमध्ये ह्यांच्या आकडेवारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि प्रशासन आपल्याला ज्यावेळेस सूचना करेल किंवा पायाभूतचे आपल्याला मार्क भरायचे आहेत त्या त्यावेळेस सदरची टॅब उपलब्ध होईल आणि ती मार्क भरण्याची टॅब उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला पायाभूतचे पॅटचे मार्क ते आपल्याला त्या ठिकाणी नोंदवायचे आहेत. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपण नक्कीच आमचा यूट्यूब चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा. धन्यवाद.